नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Megha Vlogमध्ये. कसे आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, मी आज रात्रीच्या जेवणात बनवते अंडा कढी. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी तुम्हाला दाखवते की मी काय काय घेतलं आहे रेसिपीसाठी. का मंडळी, मी इथे घेतले अंडी उकडून घेतली आहेत. इथे आलं लसूणची पेस्ट बनवली आहे, कांदा, टॅमॅटो आणि कढीपत्ता फोडणीसाठी. इथे वाटण आहे आणि माझ्या चपात्या पण करायच्या आहेत. हे बघा, चपात्या बनवायच्या आहेत. तर फक्त अंडा कढी आणि चपाती करायची आहे, बाकी भात वगैरे सगळं झालं आहे. आणि आरूसाठी मला ऑमलेट काढायचं आहे. तर मंडळी, आपण सुरुवात करूया रेसिपीला. आणि मला तुम्हाला इथे दाखवायचं आहे मंडळी, हे बघा, मी रात्री लेट म्हणजे 9-9:30ला मार्केटला गेली आणि वाटाणा आणला. इथे टॅमॅटो आणले ते बघा, टॅमॅटो खूप छान मिळाले. थोडं लेट गेलं ना की स्वस्त मिळतं. सो मी गेली आणि इथे मला कैरी मिळाली आहे. सो मी कैरी पण आणली आहे आणि गाजर आहे आणि इथे काकड्या पण आहेत. हे बघा, कैऱ्या खूप छान मिळाल्या मला, मस्त हिरवीगार. मला खूप आवडते कैरी, सो घेऊन आली. तर आपण आता इकडे मंडळी सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात आधी गॅस पेटवून घेते. मी याच्यात वाटण भाजून घेतलं होतं, म्हणून मी त्याच कढईत अंडा कढी बनवते मंडळी. तर मंडळी, कढई तापली आहे, इथे आपण तेल घेऊया फोडणीसाठी. मंडळी, तेल तापलं इथे मी कांदा टाकून घेते. बारीक करून घेतलेला आला लसूण. माझ्याकडची पेस्ट संपली आहे म्हणून मी खलबत्त्यातच आलं आणि लसूण कुटून चांगलं बारीक करून घेतलं. ते चांगलं परतून घेऊया. कढीपत्ता, टॅमॅटो टाकूया. कांदा टॅमॅटो परतून झाला की आपण आता याच्यात मसाले टाकून घेऊया. अर्धा चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 3 चमचे मालवणी मसाला. तुमच्याकडे घरगुती कोणताही मसाला असेल तर तुम्ही तो वापरू शकता. आणि इथे चवीपुरतं मीठ, सगळे मसाले आपण कांदा टॅमॅटोमध्ये मिक्स करून घेऊया. गॅस बारीकच ठेवायचा आहे. फक्त 2 मिनिटं झाकण ठेवूया आपण. आता आपण बघूयात. आता आपण इथे हे वाटण जे बनवलंय, कांदा आणि सुकं खोबरं गरम करून म्हणजे भाजून वाटलंय आपण मिक्सरला, तर ते घेऊया याच्यात. तेही छान परतून घ्यायचंय आपल्याला, म्हणजे त्या मसाल्यांमध्ये. मी याच्यामध्ये दुसरा कोणताच म्हणजे अंडा कढीचा मसाला वगैरे असं काय वापरलेला नाही आहे, घरचाच मसाला वापरला याच्यामध्ये. गॅसवर 2 मिनिटं आपल्याला असंच परतवून घ्यायचं आहे. आणि आता आपण याच्यात गरम पाणी ओतणार आहोत.
तुम्हाला किती कढी पातळ जाड हवी आहे त्या अंदाजाने तुम्ही पाणी घालू शकता. होणारी रेसिपी आहे मंडळी. आणि अजून ॲड करते. बनवायला थोडा वेळ जातो, कारण सुकं खोबरं आपण घालतो, मग ते किसायचं वगैरे असतं, तर त्याच्यासाठी किंवा आपण किसून ठेवलेलं फ्रीजमध्ये असेल तर चांगलीच गोष्ट आहे, म्हणजे वेळ कमी लागतो. नाहीतर ही पटकन होणारी रेसिपी आहे. आपण ह्याला एक चांगला कड येऊ देऊया. चांगला कड आला की आपण याच्यामध्ये उकडलेली जी अंडी आहेत मंडळी ही ती सोडायची आहेत, पण त्याआधी असा उकळ येऊ द्यायचा आहे, एक 5 मिनिटं उकळ येऊ द्यायचा आहे. अंडी टाकायच्या आधी मंडळी अंड्यांना आपल्याला इथे एका बाजूने असे 4 अर्धवट काप काढायचे आहेत. बघा असे छान उकळा आलाय बघा. खूप जास्त पातळ नाही केलंय मी. आणि गॅस आपल्याला खूप फास्ट नाही ठेवायचा, मीडियमवरच बनवायचा आहे. आता आपण असं एक साईडने 4 असे अर्धवट भाग केलेली अंडी आपण आता या रश्श्यामध्ये सोडणार आहोत. ते अंडी सोडल्यानंतर थोडंसं फिरवून घ्यायचं आहे आणि पुन्हा एक कड येऊ द्यायचा आहे. त्यानंतर मंडळी आपली अंडा कढी रेडी. छान सुटलाय मंडळी, एवढी मस्त झाली आहे, खूपच छान. मी मीठ टाकलेलं नाही आहे कारण मी मगाशीच एकदाच मीठ टाकलंय ना. कढीला मस्त उकळ आलाय. आपण एक कड काढून घेतलाय आणि आपली अंडा कढी मंडळी रेडी झाली आहे. हे बघा. आता आपण इथे वरून टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. पटकन होणारी रेसिपी आहे मंडळी. बंद करूया.
चपात्या पण आपण फटाफट बनवून घेऊया. आपल्या चपात्या हे बघा रेडी झाल्या आहेत करून मस्त. आता मी इथे 1 चमचा तेल टाकून त्याच तव्यावर आरूसाठी ऑमलेट काढणार आहे. हे बघा, ऑमलेट काढून घेतलं मंडळी. त्याला चपाती आणि ऑमलेट खूप आवडतं. त्याच्याच प्लेटमध्ये काढून घेते. हे आरूची प्लेट आहे, सो मी ह्याच्यात काढून घेते. तरी आपलं जेवण इथे रेडी आहे बघा. इथे भात रेडी झाला आहे. हे आरूसाठी मी ऑमलेट बनवलं आहे. इथे चपाती, इथे सलाड तयार आहे. आणि मंडळी हा अंडा
झणझणीत अशी अंडाकडी रेडी आहे.
आपलं संपूर्ण जेवण रेडी आहे. मंडळी, अंडाकडीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.